त्यांनी बनवलं की आम्ही आवर्जून मागतो त्यांच्याकडे.
छान.
सकाळी साडेसातला मी घर सोडतो मटण.
ही रेसिपी ना गावाला चुलीवर छान प्रकारे होते.
साडे पीस ठेवले ते चिरून दाखवतील तुम्हाला कसे बारीक. नमस्कार, मी अक्षता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संडे आहे आणि संडे म्हटलं की नॉनव्हेज तर झालंच पाहिजे, मग ते फिश असो नाही तर मटन मच्छी असो. तर आज आपण बनवणार आहे मटन, पण मी नाही बनवणार आहे, ते आपल्या म्हेत्रे वहिनी आहेत ना त्या बनवणार आहेत. आणि जरा युनिक रेसिपी आहे, मी तर कधी ऐकलेली नाही आहे आणि मी सर्च पण करून पाहिले की अशी काही रेसिपी असते का, आणि मी कधी खाल्लीही नाही. मी बरेच जणांकडनं ऐकले की वहिनी खूप छान मटण मिरचं बनवतात, तर आपल्याला तेच बघायचं आहे की कसं बनवतात, त्याची रेसिपी काय आहे. तर चला आपण बघूया वहिनींनी काय काय तयारी केली आहे आणि त्यांची तयारी बघू. चला, मी तुम्हाला सांगितलेलं ना म्हेत्रे वहिनी आपल्याला रेसिपी दाखवणार आहे आणि खरंच मी ना ती सर्च पण केली पण ही रेसिपी ना कुठे यूट्यूबवर पण नाही आहे, त्यामुळे ना तुम्ही ही रेसिपी नक्की बघा आणि कमेंट करून पण सांगा वहिनींची रेसिपी कशी झाली. तर चला आपण वहिनींनी काय काय साहित्य घेतले ना ते बघूया पहिलं. वहिनी काय काय घेतले तुम्ही?
हिरवी मिरची घेतली आहे, आगरी मसाला घेतला दोनशे ग्रॅम.
हां, आणि ही मिरची किती घेतली तुम्ही? दोनशे ग्रॅम. ओके
हां, आणि मिरची दो मिरची पावडर ही आगरी मसाला दोन चमचे, धणा जिरा पावडर एक चमचा, हा गरम मसाला आहे तो पण एक चमचा, आणि आलं लसूणची पेस्ट आहे ती एक चमचा टाकायची, आणि मीठ चवीनुसार.
ओके. हां, ओके ओके. आणि हे मटण आणलेलं वहिनींनी, हे मटण किती आहे?
हां, हे पावणा किलो आहे.
आणि हे पीस आपण का ठेवलेत तर हां, म्हणजे दाखवायला कसे बारीक केलेत ना त्यासाठी हे, म्हणजे वहिनींनी एक जाडे पीस ठेवले ते चिरून दाखवतील तुम्हाला कसे बारीक करायचे ते.
ते चिरून तुम्हाला दाखवायचे बारीक बारीक.
आणि हे सगळे पीस वहिनी बोनलेसच आहेत ना, म्हणजे हाडं अशी काहीच नाही त्याच्यात.
हां, बोनलेसच, हाडं घ्यायचीच नाही नाहीच, सगळं सगळं नरम घ्यायचं आणि असे बारीक बारीक पीस करायचे त्याचे,
हां, आणि एकदम बारीक. ओके,
असे छोटे छोटे एकदम
हां, म्हणजे एकदम बारीक बारीक.
बारीक, एकदम बारीक करून घ्यायचे सगळे. आणि त्याला काही लावायचं वगैरे नाहीच आत्ता.
आता वहिनी काय करायचं पुढे? गॅस क चालू करूया.
आता गॅस चालू करू.
हां, आणि वहिनी ही रेसिपी तुम्हाला शिकवली कोणी? कारण मी बोलली ना तुम्हाला, मी सगळीकडे सर्च केलं पण मला काही रेसिपी दिसली नाही कुठे.
तर आमच्या सासूबाईंनी शिकवलेली आहे आम्हाला.
ओके, तुमच्या सासूबाईची रेसिपी आहे.
हो, हां हां. आणि ही ही रेसिपी
आणि वहिनींच्या हाताला ना खूप छान चव आहे, कारण मी बरेच यांचे डिशेस टेस्ट केले, खरंच खूप छान टेस्ट आहे वहिनींच्या हाताला.
आणि हे रेसिपी चार दिवस राहते अशी बाहेर न, हा फ्रीज व्यतिरिक्त.
हां, फ्रीज न फ्रीजमध्ये ठेवता, म्हणजे कुठे ट्रॅव्हलिंगला जाताना पण आपण हे कॅरी करू शकतो.
हो हो, घेऊ शकतो.
हां,
हो हो.
फक्त ह्याला तेल जास्त लागतं.
ओके.
हां, आणि ह्याला तेल आपण पावणा किलो आहे ना, तर चार पळी तेल टाकायचं.
हां, मोठी पळी.
हे मोठी पळी तेल चार चमचे.
हां, ओके. कारण ही रेसिपी तेलावरच होणार ना, कारण ह्यात पाणी.
हां, तेलावर. ह्याच्यात पाण्याचं काहीच नाही अजिबात.
ओ
फक्त वरती झाकणवर पाणी ओतून ठेवायचं.
ओके.
शिजताना आपण ते दाखवूयाच आता त्याच्यात.
हो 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 चालेल.
चावी कोणाकडे वरती तरी चौदाला का? ते कसं माहिती आहे? त्याच्या बेडरूमच्या समोरच खिडकी या बाजू हॉल समोर खिडकी.
ओके.
आणि त्याच्यामध्ये आता मिरच्या भाजून घ्यायच्या तेल तापल्यानंतर.
हां,
तेल तापते.
दादा गेला ना
ओके. तेल म्हणजे व्यवस्थित तापलं पाहिजे ना चांगलं.
हम्म, हम्म. आणि मिरच्या चांगल्या अशा लालसर भाजून घ्यायच्या त्याच्यामध्ये.
ओके.
फुलत ना नको.
पण नाही.
हां.
चावी यांच्याकडे आहे ना? आहे ना? हा मग हा ते ते असा गोल गोल आहे.
त्या लाल होईपर्यंत परतत राहायचं.
फोन करत होता आले की
आणि ही रेसिपी कुठली आहे वहिनी? सातारची?
सातारची. हो हो, आम्ही सातारचे.
ओके. हां, म्हणजे व्यवस्थित लाल झाल्या पाहिजे ना या मिरच्या?
हम्म, लाल झाल्या पाहिजेत हो. ह्याला जास्त वेळ लागतो ना, मग जरा तव्यात अशा थोडंसं तेल टाकून भाजून घेतल्या तरी चालतात.
ओके.
रोज जायचं
आणि ह्या ना वहिनींच्या जाऊबाई, त्या गा साताऱ्यालाच, तुम्ही साताऱ्यालाच असता ना? हां हां
साताऱ्याला गावालाच राहते मी. ही रेसिपी ना गावाला चुलीवर छान प्रकारे होते.
हां.
म्हणजे कशी खालनं धग हळूहळू असते ना, त्यामुळे आतल्या आत चांगलं शिजलं जातं ते मटण चांगलं.
शिजलं जातं.
चुलीवर.
हां
कारण काही बिन पाण्याचं शिजवायचं असतं ना आपल्याला, तेलावर नुसतं शिजतंय, पाणी नाही अजिबात टाकायचं, त्याच्यामुळे जास्त दिवस टिकते पण
हां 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 हां
लावायची
हां
रेसिपी.
बारक्या बारक्या ड्रामात.
कशी
मिरची आता भाजतच आली आहे. अशा कलरचे भाजून घ्यायची.
हां
मग त्याच्यामध्ये मटण टाकायचं पहिल्यांदा.
आम्हाला दरवर्षी पहिला पाऊस पडायचा, एप्रिलला पाणी दिलंच होतं ना. जुना पूर आला,
गॅस बारीक करून घ्यायचा.
काकी काय आपण गोळा कसा सोडणार नाही म्हणून काकी होती म्हणजे तरी पाच पाच सहा किलोमीटर पाणी मग तिथं पिशवी उचलून परत ते नदी आहे
मिर मटण चांगलं हलवून घ्यायचं, पूर्ण सगळं तेल वगैरे एकत्र यायला पाहिजे.
नदीवर तो साकव असतो, पाल्यावर असतो. पल्ल्याचं काय होतं माहिती आहे, नदीला पूर आला ना, इकडून तिकडे जायला पूर्ण बंद. गाड्या पण इकडून तिकडे पास होत नाही. आता घरापर्यंत तिकडे पण गाडी जाते.
त्याच्यामध्ये मीठ टाकायचं,
पहिले कसं जायचं आम्ही सुरुवातीला गेलो स्टार्टिंगला
तिखट टाकायचं, तिखट टाकायचं.
हां, मीठ आणि तिखट टाकून घेतले आपण ना आता त्यात. ते आता व्यवस्थित मिक्स करूया ना.
हां हां मिक्स करायचं. धना जिरा पावडर, गरम मसाला
वहिनी नको असायला.
नाही, राहू दे, नंतर.
आणि थोडंसं झाकण ठेवून द्यायचं आणि नंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची त्याच्यात,
हां हां हां
कारण आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर लगेच तर ते शिजलं म्हणजे खाली चिकटतं ना.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि झाकणावर भरपूर पाणी ओतायचं.
हां, कारण ती वाफेवर शिजली पाहिजे ना व्यवस्थित.
हां हां
घेतले त्याने पाच मिनिट.
असं भरपूर पाणी ओतून ठेवायचं झाकण.
तरी ही रेसिपी शिजायला किती वेळ लागेल, म्हणजे आपले रेडी व्हायला किती अंदाजे किती?
हां मटण हां अर्धा तास लागतो, अर्धा.
हां, कारण मटण म्हटलं की ते शिजायला थोडा वेळच लागतो.
हो हो हां अर्धा तास लागतो,
आणि हे काय बारीक पीस असल्यामुळे मला वाटतं लवकर.
पटकन शिजलं जातं. हो हो फक्त वरचेवर जरा एकदा बघायचं आणि हलवून बघायचं.
हां, ओके,
हे फक्त फास्ट गॅस करायचं नाही, हां बारीक गॅसवरच ठेवायचं.
बारीक गॅसवरच.
पकड.
नाही एकदा असं
हे आता मिक्स करून बघूया आता.
हां मिक्स करून त्यातला भरपूर तेल सुटतं असं.
हां हां
आपला केसर मिरची त्याच्यावरती एवढ्या कमेंट आहेत ना, चांगलं पण वाईट पण.
आणि हे लगेच शिजतं. मटण जर चांगलं असेल ना, ताजं मटण म्हणजे, तर खूपच पटकन शिजतं.
हां हां हां
काय लोक म्हणतात अरे वा छान आहे.
हां, आणि बारीक पीस आहे म्हणताना मला वाटतं लगेच शिजत असेल.
हां हां
काय लोक म्हणतात हा
आता काय त्यात?
आता आलं लसूणची पेस्ट एक चमचा
आपल्याकडे बसले
हां, एक चमचा.
टाकायची. हां
हा, त्याच्यात जास्त असं काही इन्ग्रेडियंट नाही आहे की बाबा एव हे टाकायचं आहे ते टाकायचं, हा प्रकार नाही आहे ना त्याच्यात तेवढा.
हां काहीच नाही आहे. हां असं विसरण्यासारखं काहीच नाही.
हां,
हा तेच करून टाकले.
नाही, आणि दिसायलाच खूप असं टेम्पटिंग दिसतंय. वास पण खूप मस्त सुटला, अगदी छान येतोय वास आणि दिसतंय पण अगदी टेम्पटिंग.
करायला जायचं.
तर अजून वहिनी किती मिनटं जातील तरी अजून?
अजून पंधरा मिनटं लागतील तरी.
दहा पंधरा मिनटं लागतील ना?
हं, हं. जरा मिक्स करून घेते.
नाही, कलर पण खूप छान आलाय ना. आणि कसं मटणावर पण डिपेंड असतं, कधी कधी कसं जून मटण असेल तर वेळ लागतो शिजायला, कोवळं असेल बघ म्हणजे असं तर लवकर शिजतं ना. हे काय कोवळा होता की जून होता हो?
हो.
जून म्हणतात कधी आणणार, त्यासाठी सकाळी सा साडेसातला मी घर सोडतो मटण आणायच्या वेळी.
हां.
मटण आणलं की ते मटण आणायचं, चिरून वगैरे सगळं साफ करून वगैरे.
हा, अजून दहा मिनटं लागतील, अजून शिजलेलं नाही आहे.
आणि हे काय एकट्या वहिनी नाही करत, या वहिनींना मदत करायला इकडे नेहमी भाऊ असतात.
त्यांनी चिरून वगैरे दिलेलं आहे मटण.
तर चिरण्या हां, नेहमी चिरून देतात की आजच दिले?
हा, नेहमी चिरून देतात तेच मटण.
हो शिका.
बघूया. तेल सुटल्यानंतर आपण चेक आधी चेक करूया आणि जरा तेल सुटेल आणि नंतर मग बंद करूया.
म्हणजे अजून काय पाणी म्हणजे असं?
हा, थोडंसं पाणी आहे ना ह्याच्यामध्ये, असं पाणी सुटलेलं असतं ना त्याला.
हां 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 हां.
हां, ठीक आहे ते.
हम्म. म्हणजे पूर्ण असं तेल तेल राहणार वरती?
हां हां, तेल तेल राहतं वरती आणि मग बंद करू.
ओके.
पाच मिनटं लागेल अजून फक्त.
बरं.
ठीक आहे, आता तेल सुटलेलं आहे.
हां, तेल सुटलं आता. म्हणजे आता पाणी सगळं त्यातलं जे काय होतं मटणाचं ते सगळं आटलंय ना आता?
हां, आता तेलच राहिलेलं आहे फक्त.
हां.
झालेलं आहे.
हम्म. नाही, मस्त कलर पण छान आला अगदी आणि दिसतोय पण छान. आता गॅस बंद, वरतून कोथिंबीर टाकूया.
हां हां, वरून कोथिंबीर टाकूया आपण, मिक्स करून घेऊ.
झाली ना आता आपली रेसिपी?
झालं झालं, पूर्ण झालं.
ओके.
आता ही मटण मिरचं केलेलं आहे, त्याची डिश रेडी झालेली आहे. त्याच्याबरोबर भाकरी, कांदा, लिंबू आणि मटण मिरचं खाऊन झाल्यानंतर सोलकढी प्यायची असते.
तर आपलं ही मटण मिरच्याची रेसिपी रेडी झाली आहे आणि वहिनींनी यामागे ना खूप मेहनत घेतली आहे. तर ही रेसिपी आवडली ना तर तुम्ही नक्की या वहिनींसाठी एक लाईक करा. आणि आपण ना वहिनींना बोलवलं आहे टेस्टिंगसाठी, तर वहिनी टेस्ट करून सांगा.
काकी, काय बनवलंय? वास मस्त येतोय.
अरे मस्त बनवलं, ये खायला.
बघू टेस्ट करून.
हां,
चमचा देऊ का?
हा चमचा.
वहिनींना बोलवता बोलवता सचिन.
सचिन,
खूपच मस्त झालं काकी, खूप मस्त झालं.
वहिनी बघा टेस्ट कर.
तुम्ही पण टेस्ट.
हा करते ना.
छान शिजलंय का व्यवस्थित?
खूप मस्त खाली, खूप मस्त झाले. एकदम व्यवस्थित शिजले, व्यवस्थित सगळे मसाले आहेत.
आणि बघा, टेस्ट करा.
आणि खरं खरं टेस्टी झाली, छान झाले.
त्यांनी बनवलं की आम्ही आवर्जून मागतो त्यांच्याकडे, खूप आवडतो आम्हाला हा.
आणि त्याच्यातच.
नाही नाही, ह्या रेसिपीचं मी टेस्ट केली नव्हती कधी. मी आपले ठसाळे भाऊ आहेत ना त्यांच्याकडनं ऐकलेलं. म्हटलं वहिनी बनवाल का, तर वहिनी एकदम लगेच तयार. रेसिपी नाही, खरंच छान आहे, शिजलं पण छान आहे. आपल्या मटण मिरचीची रेसिपी रेडी झाली आहे आणि सगळ्यांनी टेस्ट पण केली. आपल्याला लगेचच्या लगेच रिव्ह्यू पण मिळाला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर वहिनींसाठी एक लाईक तर बनतोच, आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण पुन्हा असंच भेटू एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत take care and bye bye.